वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक सामाजिक उपक्रम अनेक जण करताना आपण पाहतो, मात्र वाढदिवसाचा खर्च टाळून पाच हजार वृक्षांची लागवड करून वाढदिवस साजरा करून पर्यावरणपूरक संकल्प जोडण्याचा अनोखा आदर्श अकोले तालुक्यातील पिंपरकणे येथील किसन पिचड यांनी समाजासमोर ठेवला आहे. किसन पिचड यांचा मुलगा आयुष किसन पिचड याचा आज सहावा वाढदिवस होता. पिचड कुटुंबियांनी वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि पिंपरकणे परिसरात पाच हजार वृक्ष लागवड करून वाढदिवस साजरा केला. आयुषच्या प्रत्येक वाढदिवसाला हजारो झाडे लावून लावलेल्या झाडांचे जतन करण्याचा पर्यावरणपूरक संकल्प पिचड कुटुंबाने घेतला आहे. या कार्यक्रमाला अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, भंडारदरा वनपरिमंडळ अधिकारी शंकर लांडे, कृषी सहाय्यक अनिल बांबेरे, राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, वनपरिमंडळ अधिकारी अकोले विठ्ठल पारदी, भास्कर मुठे, राजूरच्या सरपंच पुष्पाताई निगळे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आयुषला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या निर्णयाचे कौतुक केले. किसन पिचड यांच्या अशा निर्णयामुळे पर्यावरण वाढीस आपसुकच हातभार लागणार असल्यानं असे वाढदिवस मोठ्या प्रमाणावर साजरे झाले तर वाढदिवसाला विशेष महत्त्व प्राप्त होईल. पिचड परिवाराच्या अनोख्या उपक्रमाचे संपूर्ण तालुक्यातून कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.
आयुषला वाढदिवसाच्या हार्दिक खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तुला उदंड निरामय दीर्घ आयुष्य लाभो. त्या निमित्तानं तुझ्या घरच्यांनी जो निसर्ग संवर्धनाचा आज उद्देश ठेवला आणि त्या निमित्तानं आज वृक्षारोपण करताय. खरं तर असं सगळ्यांनी करावं आणि त्या निमित्तानं मी विनंती करतो की प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत असेल, तिथले सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य किंवा ग्रामस्थांनी कृपा करून या पावसाळ्यात कमीत कमी पन्नास शंभर झाडं लावा. झाला त्याच्या वाढदिवसासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि तुम्ही कुटुंबानं हा चांगला कार्यक्रम राबवला त्याबद्दलही तुम्हाला धन्यवाद देतो. आणि पुढच्या वाढदिवसाला मी सलग पाच वर्ष आयुषच्या वाढदिवसाला भेट देणार आहे. त्या निमित्तानं हे झाडं तुम्ही संवर्धन केलेले असतीलच, कारण तुम्ही तेवढी काळजी घेणार आहे. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.
तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि उपस्थित सर्वच राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ तसेच निसर्ग संवर्धनाच्या बाबतीमध्ये कार्य करणारे ज्या सामाजिक संस्था आहेत त्यांचे प्रतिनिधी आणि ग्रामस्थांच्या वतीने इथे आमच्या गावातील किसन अमृता पिचड यांच्या मुलाच्या सहाव्या वाढदिवसानिमित्त पिंपरकणे परिसरामध्ये पाच हजार वृक्ष लागवडीचा संकल्प या ठिकाणी रोवला गेला आणि नुसताच तो मनात न ठेवता प्रत्यक्षात जी वृक्षांची लागवड करण्यात आली, ही वृक्ष लागवड येणाऱ्या काळामध्ये अतिशय महत्त्वाची आणि मोलाची ठरणार आहे. वाढत्या पृथ्वीच्या तापमानाबरोबर ज्या माणसाबरोबरच प्राण्यांची जी काही अवस्था होते, येणाऱ्या काळामध्ये जर साठ डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान जर वाढलं तर येणाऱ्या काळामध्ये अक्षरशः झाडं उभीची उभी जळून जातील. अशी अनेक जिवंत उदाहरणं आपण बघतो की भारतामध्ये आणि बाहेरच्या देशात सुद्धा जी उष्णतेची लाट या दोन हजार चोवीस साली आपण सर्वांनी बघितली, या लाटेमध्ये अक्षरशः गाड्याच्या गाड्या उभ्या असताना काही चालत्या गाड्यांना आगी लागल्या. अशा असंख्य घटना जर आपल्याला टाळायच्या असतील तर येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीने वाढदिवस किंवा कुठलेही सामाजिक उपक्रम जे काही गावामध्ये, कुटुंबामध्ये किंवा जे काही सोहळे होतात, अशा सोहळ्यांमध्ये किमान पाच झाडं, दहा झाडं ज्याच्या त्याच्या परीने जरी लावलेत तरी काही अंशांनी आपण या पृथ्वीचा समतोल राखू शकतो.
माझा भाचा किसन अमृता पिचड याच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त, त्याच्या मुलाचा सहावा वाढदिवस, या वाढदिवसानिमित्त मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचं आयुष्य अगदी निरोगदायी असावं आणि त्याच्या या वाढदिवसानिमित्त त्याच्या वडिलांनी जो उपक्रम घेतलेला आहे तो टप्प्याटप्प्याने पाच हजार वृक्षांची या परिसरामध्ये लागवड करणार आहे. लागवड करताना त्यांनी विविध प्रकारचे वृक्षांचे रोपं आणलेले आहेत आणि तो तो लावून त्याचं जतन करणार आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आज जर बघितलं तर पृथ्वीवर तापमान खूप वाढलेलं आहे. मागच्या उन्हाळ्यामध्ये महाराष्ट्रात जवळजवळ अठ्ठेचाळीस डिग्रीपर्यंत तापमान गेलेलं आहे आणि हे असंच जर दिवसेमान वाढत राहिलं तर मानवजातीला या पृथ्वीवर राहणं कठीण जाईल. म्हणून त्यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे वृक्षसंपदा लावणे आणि ती वाढवणे. वृक्षसंपदा लावल्यानंतर जी पृथ्वीवरची धूप होत नाही आणि विशेष म्हणजे वातावरण थंड राहतं. आज आपल्या नुसत्या तालुक्याचा जरी विचार केला तरी ज्या परिसरामध्ये वृक्ष नाही त्या परिसरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात तापमान वाढलेलं आहे.